तुला विचारायचंय, कोकण हे जेव्हा ती बोलली तू खूप खुश झाली, तसं काय?
बोलते यार.
ऑब्व्हियसली, तर असं काय मेमरी आहे कोकणाविषयी स्पेसिफिक?
फक्त कोकणाच्या मेमरीज आहेत माझ्याकडे,
<laughs>
बाकी कुठल्या नाही.
अच्छा.
पण कोकण सोनं आहे ग.
बरं.
आणि मला माहितीये की आम्ही कोकणात म्हणतो ना की जमीन असते, डोंगर, असं सावंतांचं आहे बऱ्यापैकी, पण ते सगळं बाजूला ठेवून आम्ही जंगलात डोंगराच्या पायथ्याशी एक छोटंसं घर बांधलंय. अजिबात मोठा वाडा किंवा असं नाहीये, ते खूप छोटंसं आहे.
हो.
आणि तिकडे मी जाते, वर्षातून दोनदा तरी मी जाते. आणि आम्ही सगळ्यांनी छोटी छोटी झाडं लावली होती आणि आज ती जेव्हा मोठी झाली, मग आंबे लागले. आणि आज सकाळी माझ्या वडिलांनी मला एक व्हिडिओ पाठवला. माझे आई वडील कोकणात आहेत, ते प्रीमियरला नाही, ट्रेलर लॉन्चला नाही, अजिबात नाही.
हं.
ते म्हणाले तू कर, आम्ही चाललो कोकणात.
हो.
आज सकाळी मला व्हिडिओ आलाय की आत्ता आमची झाडं मोठी झाली आहेत आणि फळं लागली आहेत सगळीकडे, आणि आमच्या अंगणात एक मोर चालत आलाय असा.
वाह!
माझ्याकडे आत्ता video, I can show you that.
ओ. O.
आणि मी पप्पांना मेसेज केला, अजून काय पाहिजे आपल्याला?
हं.
जंगलातून एक मोर आला, तो अख्खा आमच्या सड्यामध्ये फिरला, खाल्लंही असेल काहीतरी आणि तो गेला.
वाह!
हे सुख कोकण देतं अगं, हे पैशात नाही मोजतायत कधी.
खूप मस्त.